निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
Hello madam, Shri Swami Shri Swami Samarth madam.
हां, श्री Swami Samarth बोला. हां, बोला, बोला ताई.
हा म्हटलं मॅडम, म्हटलं माझी मुलगी म्हटलं मला केंजळे दादांनी सेवा दिली होती स्वामी समर्थाची, तर माझी मुलगी S B I P ओमध्ये लागली.
कशात, कशात?
हा बँकेत एस बी आयमध्ये पी ओ मॅडम लागली मुलगी.
अरे वाह, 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 वाह!
हा आणि
किती छान, किती छान. काय सेवा दिली होती दादांनी?
सेवानी म्हणजे मला गणपतीची सेवा दिली होती आणि संकटमोचन सेवा दिली होती मला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
माझी मुलगी पण करत होती, मी पण करत होती मॅडम. हा तर मग आम्ही केली, हा तर मग लागली मॅडम.
हो का?
आता ती ट्रेनिंगवर गेली.
अरे वाह!
हो हो निवडणूक, हा आचारसंहिता सुरू होती मॅडम निवडणूकमध्ये, तर जानेवारी महिन्यातच तिचा रिझल्ट आला.
काय शिकली ती? हां, हां.
आम्ही अक्कलकोटवरून आलो आणि गागनापूरवरून आलो, तिकडून फिरून डायरेक्ट महाराज महाराजांनी एकदम आनंदाची बातमी दिली आम्हाला.
अच्छा. हं. <chuckles> वाह, वाह, वाह! अ, कुठून बोलताय ताई तुम्ही?
हो, इतकी ट्राय करत होती मॅडम ती.
कल कल्पना ताई, कुठून बोलताय तुम्ही?
हो कल्पना, अमरावतीवरून.
हां, हां.
हा मी आधी केला होता मॅडम तुम्हाला फोन, माझा मुलगा पण लागला.
हो, आहे ना ताई. हो, हो, हो.
हा एच एस सी बी बँकमध्ये.
हो, हो, हो. हं.
समर्थांची कृपा, दोन्ही मुलं लागले.
लागले, फार मोठी काळजी असते ती, खरं आहे.
हो नाही तर. हो.
मग किती दिवस लागले तुम्हाला सेवा करायला?
सेवा करायला म्हणजे आता माझी तशी तर सतत आपली रोजची सेवा सुरूच असते मॅडम.
हां, हां.
आणि कसं मला समजा मी सतत सेवा करतच होती महाराजांची, पण मला तरी दीड महिना झाला होता सेवा करायला.
हो का? हो का? अच्छा, अच्छा.
हो. हम्म.
बघा किती छान फळ दिलं.
आणि ते संकटमोचन सेवा करून एकवीस दिवसच झाले होते.
हो. <laughs>
बरोबर बावीसाव्या दिवशी रिझल्ट दिला सरा म्हणजे देवानी, स्वामी समर्थांनी रिझल्टच दिला.
अरे वाह! किती छान, किती छान ताई.
म्हणजे पहिलाच मेन्स निघाला मॅडम, आणि पहिलाच इंटरव्ह्यू, पहिलाच मेन्स, पहिलाच इंटरव्ह्यू आणि पहिलंच सिलेक्शन.
<laughs> अरे वाह! अरे वाह!
हो
बघा किती छान ताई.
हां हो. आणि तिने खूप एक्झाम दिल्या होत्या madam, I B P S P O clerk, म्हणजे स्टेट बँकेची क्लार्क आणि I B P S clerk, सगळ्या एक्झाम दिल्या होत्या.
खूप छान हं. हां. हो.
हो.
तिचं शिक्षण काय झालेलं आहे?
तर ॲग्रिकल्चर झालेलं होतं तिचं.
हो, अरे वाह!
हं.
मस्तच, मस्त. खूप छान झालं.
आता डायरेक्ट बिलकुल एकदम पी ओ लागली.
अरे वाह!
जसं म्हणजे लागल्याबरोबरच मी एकदम पारायणाला बसली होती मॅडम. मी खूप म्हणजे पारायणाला करतच होती मी पारायण, पण दोन वर्ष झाले अडथळे येत होते मग.
<laughs> हां, हां. हां, हां, हां.
कसं ऊन पुष्कळ आहे आणि आमच्या इथे ना रहाटगावला केंद्र आहे, खूप लांब आहे इथून.
अरे बापरे! हां, हां.
तर मग हां तर मग तिथं जावं लागते, तर मग मला पोचून द्यायला कोणी नव्हतं. तर मग मी यावर्षी मला पहा स्वामी समर्थांची एवढी कृपा की माझे मिस्टर ड्युटीवर जाताना सकाळी मला सोडून द्यायचे आणि तिकडून कोणी पण त्या महाराजांच्या कृपेनं कोणी पण मला म्हणजे घ्यायला यायचं किंवा सोडून द्यायचं.
हां, हां, हां. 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 रिटर्न आणायचं.
सात दिवस असे गेले मॅडम, तुम्हाला काय सांगू मी.
अरे वाह! अरे वाह!
म्हणजे सात दिवस मस्त पारायण झालं माझं एकदम मनासारखं.
<chuckles> वाह! किती छान ताई, खूप छान.
हम्म. हो.
मी शेअर करते हां, बोला.
आणि मी आहे ना नारळ पण ठेवलं नव्हतं महाराजांना.
नव्हतंच.
महाराजांना म्हटलं म्हणजे पारायणाच्या आधी माझी मुलगी लागत नव्हती, ती एक एक दोन दोन पॉईंटनच जात होती.
हं.
म्हणजे एक्झाम हो एक्झाम द्यायची आणि मग मेन्समध्ये ती एक एक दोन दोन पॉईंट म्हणजे मार्क्सनी जायची.
अरे बापरे! हां.
मग खूप नाराज व्हायचो आम्ही की बा का बा काय मन मनात आहे बा स्वामी समर्थांच्या, असं वाटायचं आपल्याला.
हां, हां. अरे! <chuckles> हो.
<laughs> म्हणजे काय मनात आहे बा महाराजांच्या. आणि त्याच्यात ना मॅडम तिने म्हणजे कोरोना पिरियडमध्ये तिचा एम बी एला नंबर लागला होता बॉम्बेला.
हो, बरोबर आहे. अच्छा. हां, हां.
तर मग ते एम बी ए करून दिला आम्ही तिला.
अरे बापरे!
कसं पाठवायचं बा, कोरोना पिरियड होता ना तेव्हा.
बरोबर आहे. कोरोना आहे.
हां, तर मग त्याच्यामुळे मग खूप नाराज होतो की बा, पण शेवटी महाराजांच्या मनात होतच एकदम दिलं तर असं दिलं महाराजांनी की बस बिलकुल अशक्य शक्य गोष्ट करून टाकली मॅडम.
हां. <laughs> बघा ना, एवढी मोठी पोस्ट. खरंच, खरंच, खरंच.
हो ना. नाही
मग आता तिचं कुठे आहे ट्रेनिंग?
आता ट्रेनिंग औरंगाबादला आहे तिचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. किती दिवसाचं आहे ते?
हम्म. ते एकवीस दिवसाचं ट्रेनिंग आहे. नंतर मग तिला आता गाव कोणतं मिळून जाईल कोणतं पण.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म. पण एवढं तरी बरं झालं की तिला महाराष्ट्र सर्कलच मिळालं.
अरे वाह!
हम्म.
खूप छान, खूप छान ताई.
म्हणजे सगळी महाराजांचीच कृपा.
हो. तुमचा अनुभव येईपर्यंत तिचं ट्रेनिंग कंप्लीट असेल.
हो
<chuckles> <chuckles> मी शेअर करते हां ताई.
हो हो मॅडम. आणि माझ्या मुलाचं तर असं झालं, माझा मुलगा म्हणजे माझा मुलगा बी एस सी कॉम्प्युटर झाला, मग त्याचा इंजिनियर कॉलेजला नंबर लागला होता.
हां. हां.
मग मी आहे ना त्याचा शेगावला नंबर लागला होता मॅडम. मग शेगावला कसं तो इंजिनियर कॉलेज त्यांनी सोडलं.
हां, हां, हां.
माझ्या मुलाची गोष्ट सांगते तुम्हाला, वेळ आहे ना मॅडम?
अरे बापरे! हो, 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 हो.
हां हां. तर मग त्या त्यांनी इंजिनियर सोडलं. मग त्याला सगळेजण म्हणत होते तू इंजिनियर सोडलं. मग आता मी गजानन महाराजवर नाराज झाली.
हां, हां, हां.
मी म्हटलं की बा माझ्या मुलांनी शेगाव सोडलं म्हटलं, पण एवढी मग मी गजानन महाराजची भक्तीच करत नव्हती, जातही नव्हती शेगावला. मग मी म्हटलं जाऊ दे आता स्वामी समर्थावरच सोडून दिलं.
आई गं!
पण मॅडम त्यांनी तीन वर्ष अभ्यास केला, कॅटमध्ये तो मेरिट आला आणि मग त्यांनी कॅटमधून त्याला N I N I B एममध्ये पुण्याला नंबर लागला त्याचा.
<chuckles> अरे वाह!
आणि तिथेही पहा त्याला झाडूवाले त्या कॉलेजमध्ये, एन आय बी एम कॉलेजमध्ये झाडूवाले इकडचे तिकडचे सगळे म्हणजे ते स्वामी समर्थ स्वामी समर्थच म्हणत, <laughs> झाडूवाला मेसवाला सगळे.
हो. हां. अरे वाह! हो, हो, हो.
हो. आणि ज्या बसमध्ये जायचं ना तो त्या बसमध्ये म्हणजे
बघा की.
हं.
हेच करायचं, स्वामी समर्थाचीच हे करायचं.
अरे वाह!
हम्म.
बघा किती छान ताई.
हो हो
खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हो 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 ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. हो, हां ठीक.
<chuckles>
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.